हा पक्षाचा वर्धापन दिन पक्षाचे संस्थापक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली होत आहे. हा पक्ष म्हणजे पवार साहेबांच्या विचारधारेवर विश्वास असणाऱ्या आणि पवार साहेब या पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांचा हा वर्धापन दिन आहे. एक वेगळी गोष्ट सांगू इच्छितो. बाकी कुणी याच दिवशी वर्धापन दिन साजरे करत असतील तर खरं म्हणजे तो त्यांना हक्क नाही, कारण जो मूळ हा जो पक्ष संस्थापकांचा आहे ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या वर्धापन दिनानिमित्त एकूण देशाच्या राजकारणाचा, महाराष्ट्राच्या राजकारणाचा खूप अतिशय गंभीरपणे विचार करून कार्यकर्त्यांना एक नवीन दिशा दाखवून पक्षाचं पुनर्निर्माण ज्याला म्हणतात किंवा पुनरुत्थान करण्याचाच कार्यक्रम या वर्धापन दिनानिमित्त होईल. त्यामुळे सर्व जे शंका कुशंका किंवा पक्षाबद्दल काही मतभेद संदेह असतील ते सगळे दूर होतील आणि पक्ष एकदम नवीन दिमाखाने जोरदार अशी पावलं टाकायला लागेल, अशा प्रकारचं मार्गदर्शन या वर्धापन दिनानिमित्त होईल.